सोलापूरसह राज्यभरात तेरा सप्टेंबर रोजी लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर वाहनधारकांना समन्स तर एक हजार चारशे बासष्ट वाहनधारकांना वॉरंट काढण्यात आला आहे. याशिवाय ग्रामीण भागातील सुमारे चार हजार वाहनधारकांना देखील तशा नोटिसा गेल्या आहेत. त्या सर्वांना दंड भरावाच लागेल, अन्यथा त्यांच्याविरुद्ध कोर्टात खटला दाखल केला जाणार आहे. ट्रिपल सीट दुचाकीस्वार क्षमतेपेक्षा माल व प्रवासी वाहतूक, रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वाहन चालविणे, मोबाईल टॉकिंग, लायसन्स नसताना वाहन चालविणे, नंबर प्लेट नसलेली वाहने अशा बेशिस्त वाहनधारकांना दंड केला जातो. ज्या वाहनधारकांना दंड झाला आहे त्यांना तो भरावाच लागतो. वाहतूक पोलिसांकडे दंडाच्या मशीन्स देण्यात आल्या असून त्यांना स्वतःच्या खासगी मोबाईलमध्ये नव्हे तर त्या मशीनमध्येच फोटो काढून बेशिस्त वाहनधारकांना दंड करण्याचा अधिकार आहे. सोलापूर शहरात दरवर्षी पंचवीस हजारांहून अधिक वाहनधारक वाहतूक नियम मोडतात. ग्रामीणमधील ही संख्या दुप्पट आहे. दरवर्षी शहर जिल्ह्यातील बेशिस्त वाहनधारकांना तब्बल बारा ते पंधरा कोटींचा दंड होतोय. तरी देखील वाहतूक नियम पायदळी तुडविणाऱ्या वाहन चालकांची संख्या मात्र कमी झालेली नाही. ज्या वाहनधारकांना वाहतूक नियम मोडल्याप्रकरणी दंड झालेला आहे त्यांनी जेलरोड पोलीस ठाण्याजवळील वाहतूक पोलीस शाखेत जाऊन किंवा वाहतूक अंमलदारांमार्फत दंड भरावा. ज्यांना समन्स व वॉरंट बजावण्यात आला आहे त्यांना लोक अदालतीच्या माध्यमातून दंड भरता येईल. वाहनांवरील दंड प्रत्येकालाच भरावाच लागेल. सोलापूर शहरात स्मार्ट सिटी प्रकल्पातून सुमारे तीनशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. धर्मवीर संभाजीराजे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चार हुतात्मा पुतळ्याजवळ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, हरिबाई देवकरण प्रशालेजवळ याशिवाय इतर महत्त्वाच्या चौकांमध्ये ते कॅमेरे आहेत. त्याचा नियंत्रण कक्ष महापालिकेत असून त्या ठिकाणी दोन वाहतूक अंमलदार नेमलेले आहेत. तेथून शहरातील रस्त्यांवर वाहतूक नियम मोडून वाहन चालविणाऱ्यांवर ऑनलाईन दंड केला जातो. सोलापूर शहरात हेल्मेट सक्ती आहे की नाही, महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठीच तो नियम आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. काही जण सांगतात शहरात हेल्मेट सक्ती नाही, तरी पण सोलापूर शहरातून दररोज लाखो दुचाकीस्वार विना हेल्मेट ये जा करतात. तरी पण त्यातील काहींनाच हेल्मेट विना दुचाकी चालविली म्हणून दंड केला जातो, अशीही उदाहरणे आहेत.